अशा प्रकारे आम्ही ना सिल्वर कोटिंग केली आहे लाडूला, एकदम म्हणजे असे सेफ्टी राहतील लाडू, अजिबात फुटणार नाही. आणि जरी कोणा ताईंचे फुटले. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे शुक्रवार. गुरुवारी मी व्हिडिओ शूट केला नाही कारण मला बरेच लाडू बनवायचे होते, त्यामुळे वेळच भेटला नाही. आणि आता मी आज आहे ना नाश्ता बनवते इथे, तर उपमा बनवते, पोहेने बनवते. बऱ्याच वेळेस तुम्ही पोहे बघितले माझ्या व्हिडिओमध्ये, कारण आम्हाला पोहे आवडतात, पण पूजाला पोहे नाही आवडत जास्त, तिला लगेच पित्त ॲसिडिटी होते ना, त्यामुळे तिने आज मला उपमा बनवायला लावला. आणि उपमा जरा जास्तच बनवायचा होता कारण तिला आहे ना टिफिनला न्यायचं आहे, तिच्या फ्रेंड पण खातील ना, त्यामुळे मग मी थोडा जास्तच बनवला. उपमा बनवण्यासाठी रवा थोडा जाडसरच वापरायचा, त्याचा उपमा छान मोकळा होतो. आणि इथे कांदा थोडासा हलकासा गुलाबी परतल्यानंतर यामध्ये मी काही शेंगदाणे टाकले, कारण उपम्यामध्ये आम्हाला शेंगदाणे आवडतात. यामध्ये फ्रेश मटार किंवा मग शिमला मिर्च, बटाटा, टोमॅटो टाकू शकता, पण आम्हाला असा साधाच आवडतो, खूप जास्त मी यामध्ये काही टाकत नाही. आता कढीपत्ता नव्हता घरामध्ये, पूजाला मी आणायला लावला फ्रेश कढीपत्ता, तिने आणून दिला आणि टाकला. त्यानंतर यामध्ये आता रवा टाकते. रवा पण आता तेलामध्ये ना थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे तो छान मोकळा सुटसुटीत होतो. असंच एकत्र भाजल्याने ना उपमा पटकन होतो. आणि आता हे सर्व छान असं पाच ते सात मिनटं भाजून घेतल्यानंतर मग यामध्ये गरम पाणी टाकायचं. थोडीशी किंचित हळद टाकली मी, मला खूप जास्त हळदीचा उपमा नाही आवडत, उपमाला तशी हळद टाकत नाही, पण मी थोडीशी टाकली. त्यानंतर आता पाणी टाकते, तर पाणी थोडंसं माझ्याकडून एक्स्ट्रा पडलं, थोडासा सैलसर झाला होता उपमा, पण खायला मस्त लागला होता. आणि सध्या आता पूजाला आहे ना दोन तीन दिवसापासून बरं वाटत नाही, तर तिला सर्दी झाली ना, कफ पण झाला आहे, तर त्यामुळे मग ती बोलली भाजी पोळी करूच नको, ती जड जड वाटते, हलकं काहीतरी बनव, म्हणून उपमा बनवायला सांगितला तिने मला. तर अशा प्रकारे मी पाणी टाकलं आणि थोडा वेळ ना शिजू दिला उपमा. आणि बाजूच्या शेगडीवरती पूजाने कोरा चहा ठेवला आहे, त्यामध्ये सुंठ जायफळची पावडर आणि वेलची टाकलेली आहे, कारण तिला कफ झाला आहे ना, त्यामुळे मग ती असा कोरा चहा करून पिते. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे बारीक कापून आणि छान आता चांगला परतवून घेते उपमा. अशा प्रकारे झालेला आहे, थोडंसं पाणी एक्स्ट्राच झालं त्यामध्ये, पण खायला मस्त लागला होता. असा गरम गरम तर खूप छान लागतो. तर पूजाने टिफिनलाही नेला आणि थोडासा तिला आता डिशमध्ये पण देते खायला. तिची पण तयारी झालेली होती, आंघोळ झालेली होती. आता ती ना पपई कट करते एका टिफिनच्या डब्यामध्ये, तर रोज काही ना काही फ्रूट ती घेऊन जात असते, त्यामुळे मग आज पपई नेते. पूजा गेल्यानंतर मग बरीच कामं असतात घरातली, धुणी भांडी, त्यानंतर स्वयंपाक. आज मी वालाच्या शेंगा केल्या आहे, काळ्या मसाल्याच्या सुक्या, खूप दिवसांनी केल्या आहे, तर मला खूप आवडतात अशा आणि मिस्टरांच्या खूप फेवरेट आहे. चपात्याही बनवून घेतल्या आणि एका ताईंना बोलवलेलं आहे ना मी माझ्या मदतीला, तर त्या पण आलेल्या होत्या, त्या बाराला येत असतात.
आल्यानंतर मग मला लाडूसाठी जे पण पदार्थ लागतात ते सर्व काही आम्ही असं मोजून घेत असतो, कारण काजू बदाम सर्व ड्रायफ्रूट डिंक गूळ सर्वच मोजावं लागतं, म्हणजे लाडूची टेस्ट बिघडत नाही. तर त्या ते काम करत होत्या आणि मी बाजूला स्वयंपाक करत होते, माझं चालू होतं बाकीचं आवरसावर. आणि लाडूच्या ऑर्डरही बऱ्याच आलेल्या आहे, सर्व कंप्लीट करून द्यायच्या आहे. आणि हे काळे मनुके, तर हे जे मी वापरते ना लाडूसाठी, यामध्ये बी अजिबात नाही आहे, त्यामुळे लाडू खाताना असा कचकच वगैरे लागणार नाही. सर्व काही पदार्थ आपण जे पण घेतले ना ते एकदम चांगल्या क्वालिटीचे घेतलेले आहे. मनुका असो नाही तर काजू बदाम असो, सर्व चांगल्या क्वालिटीचे. आणि इथे मी आता बाकरवडी बनवते. तर एका ताईंची ना एक किलोची बाकरवडीची ऑर्डर होती मला, त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केला होता की मला बाकरवडी पण बनवून द्याल का, म्हणून त्यांच्यासाठी खास बनवते. आणि बाकरवडीची रेसिपी पण मी केलेली आहे याआधी, नक्की बघा. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे ऑर्डर करू शकता. वरती स्क्रीनवरती मी नंबर देईल तुम्हाला, त्याच्यावरतीच व्हॉट्सअप मेसेज करा. लाडू बाकरवडी हे आपल्याकडे मिळतील आणि मसाले तर आपले ऑलरेडी चालूच आहे. तर सर्व पदार्थ एकदम स्वच्छतेने एकदम काळजीपूर्वक केलेले असतात.
आता आहे ना पाच वाजत आले घड्यामध्ये, बघा तुम्हाला दाखवते. पाच वाजले आणि आज पण दिवसभर आम्ही लाडूच बनवले. आणि आज मी न्यू साडी घातली, माझी ब्लॅक, दोनशे नऊ रुपयाची फक्त ही साडी. तर पहिल्यांदा घातली म्हणून तुम्हाला दाखवते मी. ब्लाऊज होतं माझ्याकडे आधीच, त्याच्यामुळे याच्यावरती ब्लाऊज काही मी शिवलं नाही. तर मस्त अशी पातळ सुळसुळीत. आणि हे बघा एवढे सारे लाडू बनवले मी. तर सर्व प्रकारचे म्हणजे जे जे मला ऑर्डर आलेले आहे ते ते मी बनवले. तर इथं तुम्ही बघू शकता हे ड्रायफ्रूटचे लाडू. तर एका ताईंना ना यामध्ये खसखस पिस्ता नको होता त्यामुळे नाही टाकला, याच्यामध्ये खसखस पिस्ता टाकलेला आहे. तर अशा प्रकारे हे बनवले. हे डिंकाचे लाडू, हे पण डिंकाचे लाडू आहे. आणि इकडे हे खारे खोबऱ्याचे लाडू आहे डब्यामध्ये, थोडेसे मोठे मोठेच बांधले गेले हे. आणि इकडे पण आहे ना हे तिळाचे लाडू हे. तर आम्ही ना अशा प्रकारे हे हा लाडू पॅकिंग करणार आहे, म्हणजे तो फुटणार नाही डब्यामध्ये. अशा प्रकारे आज आम्ही ना सर्व लाडूची पॅकिंग इथे करणार आहे. खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर केलेलं आहे, पण मला जितके झाले तितके मी बनवले. अजून बऱ्याच ताईंच्या ऑर्डर कंप्लीट करायच्या आहे. आता पॅकिंग वगैरे डब्यामध्ये करणार तर आहे आम्ही, कशी कसे डब्यामध्ये बसतील किती बसतील याचा काय अंदाज घेतलेला नाही आहे, पण बघू आता तुम्हाला दाखवते मी आणि सुरुवात करते. आज जितकं देता येईल तितकी ऑर्डर आम्ही देणार आहे. आणि बऱ्याच ताईंना अजून पण लाडू लाडू ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती परत नंबर देते. राहुल आहे ना व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल करू नका, कारण तो थोडा कामात बिझी असतो ना, त्यामुळे मग थोडासा अडथळा येतो कामामध्ये. चला पटापट ही पॅकिंग करून घेऊ आम्ही. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सर्व लाडू केल्यानंतर मी व्यवस्थित ते लाडू डब्यामध्ये ठेवते. थंड झाल्यानंतरच ते पॅकिंग करायचे, कारण गरम गरम असताना नाही पॅकिंग करता येत लाडू. आता इथे ज्या ताई माझ्या मदतीला आलेल्या आहे त्यांचं नाव योगिता आहे, तर योगिता मला मदत करते आणि राहुलला पण म्हटली की तू पण बस, तू पण वजन करून घे. आता इथे त्याने वजन काट्यावरती भांडं ठेवलेलं आहे, त्याचं वजन मायनस करून घेतलं भांड्याचं आणि त्यामध्ये आता तो खारीक खोबऱ्याचे लाडू मोजतोय. तर सुरुवातीला मी खारीक खोबऱ्याचेच लाडू केले होते ना, तर ते मी डब्यामध्ये ठेवून दिले होते आणि जरा ते थोडे मोठे मोठेच झालेले आहे. तर ज्या पण ताईंना अजून काही त्यामध्ये ॲड करायचं असलं तर तसं मला व्हॉट्सअपला सांगत जा. आणि लाडू किती बसतात एक किलोमध्ये, पावशेरमध्ये तुम्हाला मी आज दाखवणारच आहे इथे. आता हे पाव किलो लाडू, तर यामध्ये सात लाडू बसलेले, एक पॅकिंग केलेला होता आधी. आणि सर्व लाडूंना अशी सिल्वर पेपरमध्ये पॅकिंग केल्या जातील, त्यावरती कोटिंग येईल सिल्वर पेपरचं, म्हणजे लाडू आहे ना तुटणार नाही, फुटणार नाही. कारण हे सर्व लाडूचे डबे आम्हाला कुरिअर सेंटरमध्ये द्यावे लागतात, तिथे थोडीफार आदळआपट होतेच, त्यामुळे मग लाडू फुटू नये यासाठी आम्ही एवढी काळजी घेतलेली आहे. अशा प्रकारचे सर्व लाडू आम्ही पॅकिंग करून घेतले. आणि इथे ना मी पाव किलोसाठी हा छोटावाला डब्बा आणला होता, यामध्येच हे सर्व लाडू ठेवणार आहे. तर अशा प्रकारची ही पॅकिंग आहे आमची. तर डब्बा जरा मोठाच झाला आहे लाडूला, पण चला असू द्या, या डब्यामध्ये सर्व लाडू तुमच्यापर्यंत येतील आणि हा डब्बाही तुम्हालाच राहील. आता हा डब्बा आहे ना असा ओपनच नाही देणार, कारण यावरतून पण एक बॅग म्हणजे एक पिशवी येणार आहे. तर ही कागदीच पिशवी आहे, त्यानंतर आम्ही सिल्वर पिशवी याला वापरणार आहोत. तर अशा प्रकारे याची पॅकिंग होईल, जसे आपण मसाले पॅकिंग करतो ना अगदी तशाच प्रकारे सर्व डब्बे पण तुमच्यापर्यंत सेफ्टी चांगले येतील. आणि पिशवीच्या वरतून पण राहुलने ना अशा प्रकारे चारही बाजूनी चिकट टेपने पॅक केलेला आहे डब्बा, म्हणजे कोणी काढणार नाही वगैरे असं सर्व काही सेफ्टीच्या दृष्टीने हे आम्ही केलं आहे. आणि अशाच प्रकारे सर्व लाडूंची पॅकिंग आहे ना तुमच्यापर्यंत येईल. तर ज्या ताईंनी दोन तीन चार प्रकारचे लाडू मागवले त्यांची पण पॅकिंग आहे ना एकत्र सर्व काही व्यवस्थित करू.
अशा प्रकारे आम्ही ना सिल्वर कोटिंग केली आहे लाडूला, एकदम म्हणजे सेफ्टी राहतील लाडू, अजिबात फुटणार नाही. आणि जरी कोणा ताईंचे फुटले तर समजून घ्या, सिल्वर कोटिंगमध्ये लाडू थोडा जरी ढिल्ला झाला तर तो बांधून घ्या. मस्त लाडू असे पॅकिंग करतोय आम्ही. आणि डब्बा पण छान आहे, हे बघा इथे दोन खटकी पण आहे डब्याला, वरून पिशवी पण येईल एक बॅग, नंतर चिकट टेपने पॅकिंग करून तुमच्यापर्यंत तुमचे लाडू येऊन पोहोचतील.
बऱ्याच ताईंनी ना व्हॉट्सअपला मेसेज केलेले आहे राहुलला की एक किलोमध्ये किती लाडू बसतात. तर आज आम्ही ना सर्व लाडू बघितले, एक किलोमध्ये, अर्धा किलोमध्ये, पाव किलोमध्ये किती लाडू बसतात. पाव किलोमध्ये सात लाडू बसतात, अर्धा किलोमध्ये चौदा किंवा पंधरा आणि एक किलोमध्ये अठ्ठावीस लाडू बसतात. तर हे अठ्ठावीस लाडू बसलेले आहे. वजन पण इथे तुम्ही बघू शकतात, तुम्हाला कमी अजिबात येणार नाही. आणि ड्रायफ्रूटचे लाडू जास्त बसतात, कारण हे लाडू आहे ना जवळपास अठ्ठेचाळीस लाडू आहे, कारण ते छोटे छोटे ना म्हणून.
आणि एका ताईंनी मला साजूक तुपाचा एक किलोचा भाव विचारला होता, तर इथे तुम्हाला दिसत असेल प्राईस सहाशे पन्नास रुपये साजूक तूप. आणि ज्या ज्या ताईंनी लाडूची ऑर्डर दिलेली आहे माझ्याकडे, तर त्या ताईंचे लाडू कंप्लीट झालेले आहे. फक्त आता हे कुरिअर सेंटरमध्ये द्यायचे बाकी आहे. पण आता लाडूची पॅकिंग करता करता मला साडेसात आठ झाले, तर हे लाडू आहे ना सर्व उद्या शनिवारी कुरिअर सेंटरमध्ये राहुल देऊन येईल. त्यानंतर मग ते दोन तीन दिवसामध्ये तुमच्याकडे येऊन जातील. आणि अजून एक महत्त्वाचं, तुम्हाला लाडूमध्ये कोणते पदार्थ हवे कोणते नको आहे ते पण मला तसं कळवत जा, कारण एक दोन ताईंना आहे ना काही पदार्थ नको होते, तर त्यांनी मला तसं सांगितलं, त्या प्रकारचे लाडू मी त्यांना बनवून दिले. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुमच्या म्हणण्यानुसार सर्व लाडू बनवले जातील आणि तुम्हाला मिळतील जे पण लाडू आहे ते. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.